नमस्कार मंडळी, धारूर नगरपरिषद निवडणूक 2025 आजच्या चालू घडामोडी आपण पाहूया. धारूर नगरपरिषद निवडणुकीमध्ये आता एका सर्वेवरून त्रिशंकू लढत होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये प्रमुख पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट व भाजपा यांच्यामध्ये ही प्रमुख लढत आपल्याला धारूर नगरपरिषद निवडणूक 2025 दिसून येत आहे. आता या प्रमुख पक्षांनी डोअर टू डोअर प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक पक्ष हा आता मतदारांपर्यंत तो उमेदवार जाण्याचा प्रयत्न करतोय. 9 वर्षामध्ये पहिल्यांदाच आता उमेदवार हे जनतेच्या दारामध्ये गेलेले आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहेत. जनता देखील आता यांचे पॉम्पलेट घेऊन आता कदरलेली आहे. प्रत्येकजण येतोय, आपलं पॉम्पलेट देतोय, विश्वास टाका म्हणतोय, परंतु धारूरच्या जनतेचे प्रश्न मात्र कायम तेच आहेत. प्रत्येकाचा प्रचार हा जोमदामपणे, जोरदारपणे त्या ठिकाणी आपल्याला सुरू असलेला आढळतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटासाठी ही निवडणूक आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्यासाठी महत्त्वाची मानली जात आहे. त्यांना हा गड राखायचा आहे. धारूर नगरपरिषद निवडणूक त्यांना ताब्यामध्ये घ्यायची आहे. याच्यासाठी ते सर्वोत्परी प्रयत्न करताना आपल्याला दिसून येत आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट याचेही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अर्जुनराव गायकवाड यांनी देखील प्रचार सुरू केलेला आहे. गल्लोगल्ली डोअर टू डोअर प्रचार सर्वांचा आपल्याला या ठिकाणी सुरू होतोय. कुणी हलगी वाजून प्रचार करतोय, कुणी संबळवाद्य वाजून प्रचार करतोय, परंतु प्रचार हा आता प्रत्येकाचा सुरू झालेला आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे. भाजपा याही पक्षाच्या उमेदवारांनी रामचंद्र निर्मळ यांनी आपला प्रचार सुरू केलेला आहे. सर्व डोअर टू डोअर प्रचारामध्ये रंगलेले आहेत. कुठंतरी भाजपामध्ये काही प्रमाणामध्ये नाराजीचा सूर आपल्याला धारूर नगरपरिषद निवडणुकीमध्ये जाणवतोय. कुठंतरी एक खदखद त्या ठिकाणी जाणवते. या खदखतीचं रूपांतर, या नाराजीचं रूपांतर आता काय होणार हे बघणे त्या ठिकाणी उत्सुकतेचे ठरणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट बालासाहेब जाधव हे एक बलाढ्य उमेदवार म्हणून देखील पुढे येत आहेत. त्यांनी देखील त्यांचा प्रचार डोअर टू डोअर सुरू केलेला आहे. या लढती, या त्रिशंकू लढत ही अटीतटीची होणार आहे हे मात्र निश्चितपणे या ठिकाणी जाणवत आहे. हे उमेदवार जेव्हा मतदारांच्या दारामध्ये जात आहेत, यांना मात्र अनेक समस्या, अनेक गराणी त्या ठिकाणी ऐकून घेत आहेत. जनता असंही म्हणत आहे की तुम्ही आमच्या दाराला आजच आला आहात, गेल्या 5 वर्षामध्ये, 6 वर्षामध्ये तुम्ही आमच्याकडे फिरकला देखील नाही आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे. धारूरच्या अगोदरच्या नगरसेवकांना त्यांचं कार्य काय आहे हे देखील माहीत नसावं अशी स्थिती धारूर नगरपरिषद निवडणुकीमध्ये आपल्याला जाणवत आहे. आता यांच्या प्रचार सभा, सभ्यांच्या तोफा आता धडधडणार आहेत. येत्या 25 नोव्हेंबर रोजी नामदार पंकजाताई मुंडे यांची सभा होणार असल्याचे समजत आहे. त्याचबरोबर उद्या 24 नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांचं जे एक युवक नेतृत्व आहे शेख महबूबभाई, हे सुद्धा एक कॉर्नर बैठकाच्या निमित्तानं धारूरमध्ये येणार आहेत. ते काय बोलणार आहेत हे बघणे उत्सुकतेचे ठरणार आहे. त्याचबरोबर नामदार पंकजाताई या धारूर नगरपरिषद निवडणुकीविषयी काय बोलत आहेत, भाजपातील काही प्रमाणामध्ये भाजपा प्रेमी नागरिकांमध्ये एक कुठंतरी एक आम्ही सर्वे केल्यानंतर असं जाणवतंय की एक नाराजीचा सूर त्या ठिकाणी दिसतोय की स्थानिक नेतृत्व जे आहे ते का डावललं असाही प्रश्न आज अनेकांना पडलेला आहे. त्याचबरोबर नवखा उमेदवार दिल्यामुळंही काही प्रमाणामध्येही देखील उत्साहाचं वातावरण त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आता काय नाट्यमय घडामोडी घडणार हे पाहणे उत्सुकतेचे आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीनं गाठीभेटी घेतोय, मतदारांसाठी मतांचा जुळोजुळो करतोय आणि मीच कसा निवडून येईल याकडे लक्ष देताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येणार आहे. निश्चितच धारूर नगरपरिषद निवडणूक ही अटीतटीची आणि खूप तोलामोलाची होणार हे यातून दिसून येत आहे. मी नाथा ढगे, NAD न्यूजसाठी धारूर, बीड.